राज्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून jalgaon जिल्ह्यात आज 11 विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. आणि आता आपण एका मतदान केंद्रावर आहे. आपण बघू शकतो की मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिकांमध्ये उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आहे. 3 मंत्र्यांसह केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या प्रतिष्ठापनाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. 11 विधानसभा मतदारसंघात लढती होणार आहेत आणि यात सर्वच लढती ज्या आहेत सर्वच मतदारसंघांमध्ये मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आज मतदान प्रक्रिया पार पडणार असून 23 तारखेला निकाल लागणार आहे. त्यामुळे जनता ही कोणाच्या बाजूने कौल देते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र कुठेतरी मंत्री गिरीश महाजन असतील, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून महायुतीचा जास्तीत जास्त जागा निवडून याव्या यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त जागा जिंकून याव्या यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे आता जनता कुणाच्या बाजूने कौल देते, कारण 139 उमेदवार हे jalgaon जिल्ह्यात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 36 हे विविध राजकीय पक्षांचे उमेदवार हे रिंगणात आहेत. त्यामुळे ह्या निवडणुकीत नेमकी जनता कोणाच्या बाजूने कौल देते आणि ह्या सर्व मतदारांचं भवितव्य आज मतदार पेटीत कैद होणार आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष या निवडणुकीच्या निकालांकडे देखील लागलेलं आहे. सचिन गोसावी, Pudhari News, Jalgaon.